सांगितले त्याला.
काय सांगायचं काय काय
दोन हजार मी द्यायचं, पाच हजार तुम्ही.
तोवर लागला इथं जिम करायलाच. काय सांगा यांनी कुठे न्यायची यायची नाही बघा ही लोक पण. तर हाय गाय, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज मंगळवार आहे, त्यामुळे आपल्या घरात करायला लागली धपाटी. तर चला बघूया, अंघोळ बिंघोळ तयार सगळं झाले, करायला लागली धपाटी. बघूया चला. बघा इथं आता मी बघा मी लागले धपाटी करायला. या तर चला घराच्या आत माझ्या झाले काय नाही. हे बघा अजून आत्ता लागले बघा लाटायला. तर काय करायला लागली ते आत्ताच केलं कायला पहिला आपण खायचं आहे बघा. इथं दही आहे, इथं धपाटा आणि डाळीची आमटी, ही सगळं आपण खायचं आहे मस्तपैकी. बघा ताट असं धपाट्यानं ही सजलेलं असं असते बघा, सगळं मस्तपैकी खायचं. आज असते मंगळवार, त्यामुळे आमच्यात ही केलंय. आता आपण डायरेक्ट जेवल्यावरच भेटूया तुम्हाला. अजून पाऊस चालूच आहे बघा, तरी पण पाऊस काय थांबत नाही हो आज. तर नाश्ता बिष्टा करून झाला, धपाट खाऊन झाले तरी पण मित्रांनो दोन दिवस सलग पाऊस असल्यामुळं आपल्याला काही घराच्या बाहेर येता येत नाही. काट्या आणून ठेवल्यात बघा इथंच, अजून रवायचे त्या. सगळा पाऊस येतो कायम, अजून सुद्धा पाऊस पडायला लागला बघा. इकडे बघा कपडे बिपडे वाळत घातली ती. आता आता उद्यापासून आपण vargani बिरगणी मागायची मंडळाची, आणि काट्या बिट्या पण परवा दिवसापासून रवाय चालू करायची आपलं. आपण मस्त चहा पिऊन घेऊया पहिल्यांदा. लय उंजाळ चाय हो, हा गोड झालाय. मित्रांनो चहा बी तर पिऊन झालाय मस्तपैकी. तर गणपतीचं नियोजन काय, तर आज मागणार आहे आम्ही vargani. आज बरोबर बघा किती वाजले जाऊ तुम्हाला आत्ताच. आता वाजले बघा चार वाजलेत, पाच साडेपाच वाजता सगळी पोरं येतात एकत्र होत्यात. कारण मग vargani आज मागणार आहे आम्ही. vargani मागायची एक एक हजार रुपये, एवढ्याच होतं आपलं काम सगळं. कारण मंडळ ते मंडळ लय मोठं नाही आपलं, बारकं तेवढंच गणपती बसतो आपण. एवढा पण मोठा गणपती आणत नाही आपण, कायम दोन दोन तीन फूट आणतोय गणपती. आणि जेवण माळ्यापुरतंच आपलं तेवढंच कट्टमध्ये मग जेवण करायचं मस्तपैकी. आणि काय नाही बघा, vargani आज काढणार आहे आता चार वाजता, पाच वाजता काढणार आहे. एक एक हजार रुपये सगळ्या सगळ्यांकडे vargani मागायची, खूप मज्जा येणार आहे. व्हिडिओ मी शेवटपर्यंत बघत राहा. आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितला चिला तर तो mini vlog आणि तो ब्लॉग नक्कीच बघून घ्या. खूप सारे मज्जा गेल्या त्यात. आम्ही देवाचे कार्यक्रम होता तिकडे पण गेलतो मस्तपैकी. तिकडे आमचं मायाक मंदिर आहे बघा, तिकडे माकुबाचं मंदिर आहे तलावाच्या पुढे ती साईडला, ती पण दाखवलं आपण त्यामध्ये. तुम्ही नक्कीच तो ब्लॉग बघून घ्या, खूप मजेशीर झाला ब्लॉग. आणि ह्यो पण ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला ते मागच्या वेळेस एक व्हिडिओ होता आम्ही गणपतीच ती करताना, तिथला एक व्हिडिओ आपल्या क्लिप आहे, बघून घ्या. आपला भाऊ सौरभ तिथं लागलेला फोडायला नारळ, बघा ती क्लिप.
कसा आहे का कसा फोडते बघा नारळ, आता फोडला बघा.
नारळ फोडला आणि तो नारळ पावलाच. हे बघा मित्रांनो, आम्ही एवढ्या इथं तेरा तेराच बारा बारा दहा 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 फूट करून ठेवले सगळं नियोजन. आता आले बघा गँग. बघा इकडे जरा वरच्या गाड्या आहेत ना, त्या घातल्यात बघा वाळत एवढे. हे बघा एवढे उंच काढले आम्ही काठी.
ए, थांब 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 थांब, आतमध्ये ये. कोणता आणखी कोण कोणता असा व्हिडिओ करायचा?
आमची जागा आम्ही इथं घालणार आहे बघा गणपती. ही बघा, हीच एवढ्याच घालणार आम्ही, एवढी जागा आहे. आत्ता आली बघा ही. येस, काय हो काम धंदा टाय घालणार बघा. हा बघा आम्ही चाललो वर्गण मागायला, वही सकट घेऊन सगळी पातकर. काय वर्गण द्यायला शक्य नाही हो, आमच्या माहिती मागायला लागलोय आज. फरक घ्यायची आहे नुसतं सांगायचं आज. बाराशे रुपये वर्गण द्या.
बसा खाली.
खाली बसून मागा की.
हे किती
आज नाही, परत ना.
आज नाही, आज सांगाय आलो.
बाराशे.
काय तर बोलू जा, दोन दोन दिवसात जुळणी करा, नाही तर काय कशाला काय आले हो. हे ना आम्ही माग माग थांबतोय, लगेच असतोय दात काढून मोठं.
नाही. हॅलो.
काकी
ए, खाली
बाहेर या.
बाहेर या, काम आहे.
काम आहे, काम आहे.
ए चला रे आत.
चला रे. आता वाडा आता
जेवाय आली, जेवाय जेवाय आली.
का लय दाबाखाली हाणायला लागलाय?
कोण
बाराशे रुपये
सांगितले मगाशी त्या
काय सांगितले?
सांगितले त्याला.
काय सांगायचं काय काय?
काय
दोन हजार मी द्यायचं, पाच हजार तुम्ही.
चलो तुमच्यात कोण आहे का?
कोण आहे का?
कोण आहे?
आहेत ते रे.
कोण बोलतय मग? नाही तर
हा
आमच्या घरात चाललोय बघा आता. हा
कोण आहे का?
कोण?
लावा त्या बाहेर.
सगळे पाक आहेत. अ vargani.
ठीक आहे.
vargani.
उद्या उद्या बघा, उद्या दिली तर दिली. चला यांच्या गावाला जाऊया. हात सगळ्या माहीत मागायला लावलो आम्ही. खाली कोण नाही रे, खाली कुठं कोण आहे? बाप कोण नसतंय खाली. चला हेच जाऊया दादांच्यात.
पाऊस तोडा.
हे बघा आई आलेला आहे आत्ता जोडप.
हा.
चलो
बाद झालाय तो नवीन घ्यायचा आहे.
ठीक आहे सर.
यांनी म्हटले ते उद्या देतो. आता मेन विषय आला नेत्यांचा. नेत्यांचं कसं करायचं बा? चलो
नेते नेते बारकी नेते.
बारकी थांबलीत बघा इथं. कसं आहे त्यांच्या घरात काही गेलो नाही, झोपलीत सगळी पाक. त्या घरात जाऊया या, इकडे जाऊया, इकडे इकडे जाऊया की. इकडे नको म्हटलं म्हणून इकडे जायचं. काय काम धंदा ना आपल्याला हो. vargani मागत वय घेऊन जाय नुसता. हे घरा बघा यांचं, याच आहे बघा गर्दी. चलो
नमस्कार नमस्कार मंडळी.
नमस्कार सर्वांनी, vargani द्यावी लवकर लवकर. चला उद्या देत म्हणले तिकडे जाणार, जाऊन या जाऊ आपली जे गेली तिकडे त्या त्या घरात हवा तिकडे घर आहे ना एक, त्या घरात मा मागायला vargani गेली ती.
बरं जाऊन या. हायवे
आम्ही थांबलो इथं. आम्ही का थांबली माहिती असेल तुला, पुढचं पुढचं वाटते बघा. ही तिकडे माळाव एक घर आहे, ते आमच्या माळ्यातलं आहे, तिथं मागा जाणार आहे बघा.
जाऊ की दिसते,
तिथनं नाही दिसत रे.
दिसते.
मगाच्यानी ये ये म्हणलं नाही, म्हणलं तर आला नाही, आता आलाय बघा. आता कशाला आलाय झाल्यावर सगळं बा काय म्हणायला लागले काय दावा आहे कुठे आहेत?
ठीक आहे, पैसे जायचं सगळे.
करा घ्या आमचं सगळं प्रेम.
काय तेव्हा होऊन या.
हे तोवर चढला बघा झाडावर, पेरू काढाय vargani नावान बामण लागला पेरूच काढाय.
आधी चला की जाऊन या, चला की जाऊन या.
मित्रांनो गाड्या घेऊन चाललोय बघा, आम्ही बसलोय बघा, हे बघा पेरू खात बसले. आणि ही पण दोघं इथं दोघं आहेत बघा ही. हा हा आम्ही तिकडे माळा vargani मागाय चला जाऊया. लागलीच बघ कुत्र बघ आम्हाला. अरे काय का नाही बघा, हे बघा कुत्र्या संग लागला लगेच खेळा इथे. मी पण म्हणली तू उद्या देतो का, इथं घर आहे बघा त्यांचं, मी उद्या देणार आहे ती. तेवढं जाऊया आपण डायरेक्ट घरात जाऊ का. इथनं आपला पूर्ण माळा दिसतोय बघा. हा तिथं हे घर आमच्या माळ्यातलं आहे बघा, इथे हेच हेच माळा आहे आमचा, इथून दिसतोय. आणि यांचं पण लांब नाही घर, इथंच आमचं किच असतं यात्रेचं. इथं यात्रेचं किती बी असते, टॉपचं इथं नियोजन आहे बघा सगळं. काय बोलाय तिथं गेलतो, त्यांनी काय घरात नव्हती म्हणली, उद्या सकाळी नक्की देणार म्हणली ती. लपाय लागलाय माग. त्यांना फक्त सांगून तर झालंय, आमचं नियोजन झालंय कट्ट्यामध्ये.
काय लांब काय म्हणलं काय म्हणलं ते काय लांब आहे त्यामुळे सांगून नको.
आम्ही चाललो बघा मागच्या वेळेच्या काट्या राहिलेल्या काट्या आणायला. सपला हिशोब आहे सगळं त्यांच्या घरात ठेवल्या बघा, त्या घरात काट्या ठेवल्यात आम्ही आणाय चाललोय बघा आता. हे बघा कौलाचा रस्ता गेला इकडे जायला.
अजित इंजिनियर
अरे कुठं आहेत काट्या?
मसाय खाली
हा इथं काट्या आहेत बघा. अरे इथं काय बांधलंय सौर? हा इथं आहे, इकडे आहेत बघा, इकडे आहेत
या नवर आहे बंडल बांधलेलं ते
बघा, इथं आहेत बघा. या काट्या इथं बांधून ठेवल्या त्या. शो काय म्हणतोय इथं
ही लागली ही बघायला.
मस्त उडी बिडी मार.
अरे काय म्हणते जातो गप जागी लागा. अंधार असल्यामुळे इथे काट्या काढल्या त्या बघा. काय सांगायचं, पळेल रे, पळेल. काय लागा असं करायला लागला रे. तोवर लागला इथं जिम करायलाच. काय सांगा यांनी कुठे न्यायची यायची नाही बघा हे दोघं पण. हे तर लागला नाचायलाच येत. एकच काठी कुठे येत रे? एकच काठीच बंडल काढलाय ना, आम्ही घेऊन चाललोय बघा. संपला नाही विषय. काय कमरा काय नाही. मित्रांनो, vargani तर सगळ्यांना सांगितले बघा, आता उद्यापर्यंत सगळी देतात. आता जो वर्गणीचा पहिला दिवस होता, अजून दोन तीन दिवस आपल्याला vargani मागायची जाईल सलग. त्यामुळं पुढचं पार्ट तुम्ही येत राहतील, रोजचा रोज येत राहील, तो ब्लॉग बघून घेत जावा. खूप मजेशीर असतो आपल्या मळ्यातला सगळा ब्लॉग. आणि हा जर ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. भेटू असेच पुढच्या पार्टसोबत, नवीन ब्लॉगसोबत. Thanks for watching, bye.